अश्विन शुक्ल चतुर्दशीला जी पौर्णिमा येते त्याला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात.
कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हिंदू संस्कृतीमध्ये कोजागिरी पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रीमद भगवद्गीतेत म्हटलेले आहे, सोमो भूत्वा रसात्मकः.
की कॅलेंडरनुसार अश्विन महिन्यातील आज कोजागिरी पौर्णिमा. आपण कोजागिरी पौर्णिमेचं शास्त्रीयदृष्ट्या महत्त्व पाहूयात. सुंदरसं चंद्राचा प्रकाश आणि चांदण्यांचा गारवा यात आटवलेलं दूध घोट घोट घेत मित्रांच्या संगतीत गप्पा मारत विनोद करत घ्यायचं हे खूपच आरोग्यदायी आहे. नुकताच शरद ऋतू चालू आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद ऋतू संपवून आणि हेमंत ऋतूकडे आपण संक्रमण करत असतो. या ऋतूमध्ये पित्त प्रकोपित झालेलं असतं, कारण नेहमी पडणारा पाऊस, ढगाळ वातावरण, ऊन नाही, त्यामुळे पचन चांगले होत नाही. त्यामुळे आपण असं कोजागिरी पौर्णिमेला दूध कशा प्रकारे बनवायचं आहे ते पाहायचं आयुर्वेदिकदृष्ट्या. तर आपण हे दूध दुपारीच बनवून ठेवायचं. 1 लिटर दूध असेल तर त्यात 4-5 बदाम, 4 पिस्ता आणि 4-5 केशरच्या काड्या आणि जी पत्री खडीसाखर जाड आहे ती 4-5 अशी कुटायची आणि अगदी चमचाभर साखर घालायची. अशा प्रकारे दूध आटवून ठेवायचं, पण ते खूप प्रमाणात नाही आटवायचं. आणि मग ते थंड झालेलं दूध जेव्हा आपण सगळे मित्र मैत्रिणी एकत्र जमतो गच्चीवर किंवा आपल्या घरातलं संपूर्ण कुटुंब आपल्या गच्चीवर असतं, त्यावेळी ते दूध चंद्राच्या प्रकाशामध्ये, चांदण्याच्या प्रकाशामध्ये थंडावा निर्माण होण्यासाठी ठेवायचं. त्यावर जाळी ठेवायची आणि मग 10 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत जागरण करायचं. आता या दिवशी अशी प्रथा आहे की म्हणतात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी खाली येते पृथ्वी तलावावर आणि को जागरती, कोण जागा आहे, कोण जागा आहे असं बघते. त्यालासुद्धा धार्मिक महत्त्व आहे, कारण की हे जे दूध आपण बनवतो तर त्यामुळे आपलं पित्त शांत होतं. पण एक काळजी घ्यायची, आपण त्यासोबत वडापाव, पाणीपुरी असं काहीही खायचं नाही. जेव्हा आपण हे खातो आणि त्यावर दूध पितो तर त्याचे उलटे परिणाम होतात. आपण मग त्याचे अपचन होऊन उलट्या होऊ शकतात, पित्त वाढू शकते आणि मग काहीतरी चुकीची समजूत निर्माण होते. त्यासाठी आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी थोडंसं लवकर जेवायचं, हलकं फुलकं खायचं, म्हणजे 10 वाजेपर्यंत कसंही त्याचं पचन होऊन आपल्याला दूध पचवायला आपल्याला जागा राहते. आणि मित्रांच्या संगतीत मिळणारा आनंद, शुभ्र चांदणे आणि तो शीतल चंद्राचा प्रकाश, असे करत करत 12 कधी वाजले समजतसुद्धा नाही. मग आपली गजलक्ष्मी आणि तिची आरती करायची, हळदी कुंकू वाहायचं, दुर्गे दुर्घट भारी आरती करून तिला कोजागिरीसाठी आटवलेलं दूध नैवेद्य म्हणून दाखवायचा आणि सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यायचा. धन्यवाद.